तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 19 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम भारी असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. जानकीवर चोरीचा आळ आल्याने तिला घर सोडावं लागणार आहे आणि ती घर सोडल्यावरती ऋषिकेशची मदत कशी घेते हे पण बघण्यासारखं असेल. तर इथे ऐश्वर्या मकरंदसोबत हात मिळवणी करून ऋषिकेशला एक्सपोज करणार आहे आणि इथे मकरंद ऋषिकेशची बाईक जाळणार आहे. ऋषिकेशची आवडती बाईक जाळल्यामुळे ऋषिकेश मकरंद यांच्यामध्ये वैर निर्माण होणार आहे. तर हे सगळं कसं घडणार आहे हे थोडक्यात पाहू. तर रात्री ऋषिकेश घरी येतो. तो घरी आल्यावर सारंग, सौमित्र यांना भेटतो. सारंग, सौमित्र विचारतात, काय झालं? ते मैदान घेणार होतास, इव्हेंट ठेवणार होता, त्याचं काय झालं? ऋषिकेश इव्हेंटबद्दल काय बोलणं झालं ते सांगतो आणि त्याने जानकीची कशी मदत केली, तिला सेल्फ डिफेन्स शिकवला आणि त्याने शिकवल्यामुळे जानकीने त्या गुंडाशी दोन हात केले, तिच्यामध्ये हिंमत आली, ते सगळं काही सांगतो. सारंग ऋषिकेशला विचारतो, पण दादा ती मुलगी होती तरी कोण? ऋषिकेश सांगतो की ती जत्रेवाली होती. त्या जत्रेवाल्या मुलीची मदत केली ऋषिकेशने हे ऐकून सारंगला एकदम धक्का बसतो. सारंग म्हणतो, दादा त्या मुलीकडे कशाला गेलास तू? ती कशी आहे तुला माहिती आहे ना? ऋषिकेश म्हणतो, सारंग अरे आपलं काम आहे ना, मग आपण छान बोलावंच लागतं ना आपल्याला. सौमित्र म्हणतो, ते सगळं सोडा, पण इव्हेंटचं काय? इव्हेंटसाठी पैसे लागणार आहेत, भांडवल लागणार आहे, ते कुठून आणणार? ऋषिकेश म्हणतो, नानांची पतसंस्था आहे ना, तशी आपण वेगळी नानांच्या नावाने पतसंस्था काढू आणि ती खोटी खोटी असेल. आपण त्या नावाने देणग्या घेऊ आणि त्याच्यानंतर आपण मग ते पैसे जे येतील ते नानांना परत करून टाकू. सौमित्र म्हणतो, पण या सगळ्याला खूप पेपरवर्क लागतं, डॉक्युमेंट लागतात आणि ते तुमच्याकडे आहेत का? आणि ते सगळे डॉक्युमेंट्स कोण दाखवणार आहे? ऋषिकेश सारंग सौमित्रकडे बघतात आणि त्याला ब्लॅकमेल करतात, त्याच्याकडून आपलं काम करून घेतात. सौमित्र ऋषिकेशचं काम करून द्यायला तयार होतो. नवीन खोटी पतसंस्थेच्या नावाने ते लेटरहेड तयार करतात आणि मग इव्हेंटचे पैसे त्या अकाउंटला जमा करायचे ठरवतात. सौमित्राला या सगळ्यामध्ये खूप भीती वाटते. सौमित्राला वाटतं की नानांना जर कळलं तर घरामध्ये महाभारत होईल. ऋषिकेश म्हणतो, काही नाही होणार रे, नानांना कळल्यावरती ते काय करणार आहेत? ते जास्तीत जास्त तुझ्यावरती चिडतील आणि गप्प बसतील. ऋषिकेशला पूर्ण खात्री असते की असं काहीही होणार नाहीये, नाना काहीच करणार नाही. तर दुसऱ्या दिवशी जानकी घरामध्ये रेडी होते आणि ऑफिससाठी निघणार असते. घरामध्ये काका काकू काकांचं घड्याळ शोधत असतात. जानकी म्हणते, मी पण शोधते. जानकी घड्याळ शोधत असते. काका म्हणतात, नको ग, तुला ऑफिस आहे ना, तू जा, आम्ही शोधतो. जानकी ऑफिससाठी निघून जाते. तर इकडे सुमित्रा नानांसाठी चहा घेऊन येते. नाना नेहमीच्या सवयीप्रमाणे ऋषिकेश, सारंग यांच्या नावाने खडे फोडत असतात, त्यांना नावं ठेवत असतात. नाना म्हणतात, सुमित्रा तुला कळतंय का? अगं ऋषिकेशने MBA केले. MBA करून काय करतोय तो? काम नाही त्याच्याकडे काहीच. अगं एखादा असला असता तर माझ्या कंपनीमध्ये काम केलं असतं, पण हा पूर्ण वाया गेलाय आणि तो तुझ्यामुळे.
सुमित्रा, नाना यांच्यामध्ये बरेच वाद होतात. सुमित्रा म्हणते, अहो ऋषिकेशचं पुढे कसं होईल हे विचारण्यासाठी मी वामन शास्त्रींना भेटायला गेले होते. त्यांनी मला सांगितले ऋषिकेशची पत्रिका घेऊन यायला. आपण दोघांनी जायचं का? नाना स्पष्टपणे नकार देतात आणि निघून जातात. सुमित्रा ठरवते की ती एकटी जाणार वामन शास्त्रींकडे आणि त्यांना पत्रिका दाखवणार. तर इथे जानकी ऑफिससाठी निघून गेल्यावर घरामध्ये घड्याळाची शोधाशोध चालूच असते आणि त्या काका काकूंची मुलगी घरात येते. ती आईला सांगते, आई जरा विचार कर ना, अगं ही जानकी जेव्हापासून आपल्या घरात आली आहे ना तेव्हापासून घरामध्ये एक एक वस्तू चोरी होत आहेत. या जानकीने चोरी केली असणार, तिच्या पर्समध्ये घड्याळ असेल. पैशांसाठी असल्या मुली काही करू शकतात. त्या काकू विश्वास ठेवतात. त्यांनाही वाटतं की हो, जानकीनेच हे केलं असेल. त्या ठरवतात की आता जानकी आली की तिच्या पर्सची धडझडती घ्यायची. तर इथे ऋषिकेश मोठमोठ्या बिल्डर्सकडे जातो आणि त्यांच्याकडून पतसंस्थेच्या नावाने, नानांच्या नावाने देणग्या घेतो. सयाजीचा माणूस ऋषिकेशच्या मागावरतीच असतो. तो सयाजीला सगळं फोन करून सांगतो. सयाजी इथं खूप चिडलेला असतो, टेन्शनमध्ये असतो. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या विचारते, डाडा काय झाले? सयाजी सगळा प्रॉब्लेम सांगतो. ऐश्वर्या सयाजीला म्हणते, डाडा काही काळजी करू नका, सगळं माझ्याकडे सोपव, आता मी हँडल करते, त्या ऋषिकेशला अद्दल घडवते. सयाजी ऐश्वर्यावरती विश्वास ठेवतो आणि तिच्यावरती सगळं सोपवून देतो. तर इथे जानकी ऑफिसला येते. मकरंदच्या हाताला लागलेलं असतं. जानकी काळजीने विचारपूस करते आणि ऋषिकेशचं नाव काढते. ऋषिकेशचं नाव काढताच मकरंदची तळ पायाची आग मस्तकात जाते आणि तो ऋषिकेशला नावं ठेवत असतो. ऋषिकेशबद्दल तर त्याचं मत तो सांगत असतो. जानकी त्याला थांबवते आणि तिचं मत काय आहे, ऋषिकेश किती चांगला आहे ते सगळं सांगते. ऋषिकेशने काल जानकीमध्ये हिंमत दिली, जानकीने ऋषिकेशमुळे दोन हात त्या गुंडाशी केले, हे सगळं काही सांगते. आणि जानकीच्या बोलण्यातून मकरंदला कळतं की जानकी इम्प्रेस झालेली आहे. जानकी ऋषिकेशचं एवढं कौतुक करते ते मकरंदला काही सहन होत नसतं. मकरंद जानकीच्या नजरेमध्ये ऋषिकेशला पाडण्याचा प्रयत्न करतो. मकरंदच्या असल्या पॉझिटिव्ह वागण्यामुळे जानकीला भीती वाटायला लागते. जानकीला अनेक प्रश्न पडलेले असतात. मकरंद असा का वागतोय, तो असं का करतोय, तिला काही कळत नाही. आणि तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. मकरंद ऋषिकेशला विचारतो, तू का आलायस इथे? ऋषिकेश म्हणतो, मला इव्हेंट करायचा आहे म्हणून मी तुम्हाला सगळं सांगायला आलो होतो, फोटो दाखवायला आलो होतो. मकरंद म्हणतो, काही गरज नाहीये, मी तुमचा इव्हेंट करणार नाही. मकरंद स्पष्टपणे नकार देऊन टाकतो. जानकीला हे सगळं ऑड वाटतं, विचित्र वाटतं. मकरंद ऋषिकेशला बाहेर जायला सांगतो. जानकी मकरंदला जाब विचारते आणि ऋषिकेशचं तोंड भरून कौतुक करते. मकरंदला अजून राग येत असतो आणि तेवढ्यात मकरंदला ऐश्वर्याचा फोन येतो. मकरंद ऐश्वर्याला सांगतो की मी हा इव्हेंट करत नाहीये. ऐश्वर्या म्हणते, नाही, ऋषिकेशचा इव्हेंट तू करायचा आहेस आणि त्या सगळ्याचे डिटेल्स माझ्या घरी घेऊन ये, मग मी पुढे सांगते काय करायचे ते. मकरंद ऐश्वर्याशी बोलतो आणि त्यामुळे तो इव्हेंटला होकार देतो. जानकी खुश होते. ती ऋषिकेशला सांगायला बाहेर निघून जाते. इथे मकरंद विचार करतो, मनात म्हणतो, या ऐश्वर्याचं काय चालू आहे, तिने मला हा इव्हेंट का घ्यायला लावला असेल? मकरंद विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.
तर मालिकेच्या 19 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये रात्री जानकी घरी पोहोचते. घरी पोहोचल्यावरती काका काकू तिच्या पर्सची झडती घेतात आणि त्या पर्समध्ये घड्याळ सापडतं. काकू म्हणते, बघितलं ना, हिच्या पर्समध्ये घड्याळ सापडले. त्या काकू जानकीवरती खूप भडकलेल्या असतात. त्या जानकीवरती हात उचलतात. जानकी त्यांचा हात धरते आणि त्यांना म्हणते, माझ्यावरती चोरीचा आळ घ्यायचा नाही या. काकू म्हणतात, तू माझ्या घरात चोरी केली आहेस ना, आता तुला मी सोडणार नाही. त्या जानकीला भरपटत घराबाहेर हकलून लावतात. तर इथे ऋषिकेश सगळे इव्हेंटचे डिटेल्स घेऊन ऐश्वर्याकडे येतो. ऐश्वर्या ऋषिकेशने कसं पतसंस्था खोटी तयार केली आहे आणि त्या नावाखाली लोकांकडून देणग्या घेतोय हे सगळं सांगते. ऐश्वर्या मकरंद ठरवतात की इव्हेंटमध्येच ऋषिकेशला एक्सपोज करायचं, त्याचे धिंडवडे काढायचे. तर रात्री ऋषिकेश घरी आलेला असताना मकरंद त्याच्या बाईकला आग लावून टाकतो. ऋषिकेश बाहेर येतो आणि त्याची जळती बाईक बघतो. ऋषिकेश म्हणतो, ज्याने कोणीही केले मी त्याला सोडणार नाही. तर मकरंदच्या या पॉझिटिव्ह वागण्यामुळेच जानकी ऋषिकेश हे जवळ येणार आहेत आणि मग ते दोघं लग्न करतील. पण या सगळ्यामुळे मकरंद दुखावला जाऊन तो ऋषिकेश जानकी यांना त्रास देण्याचा कसा प्रयत्न करतोय आणि याच सगळ्यातूनही ऋषिकेश जानकी यांचं लग्न कसं होतं हे बघण्यासारखं असेल.